नमस्कार मित्रांनो, suresh karbhari या यूट्यूबच्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपल्या गावी तुळशी विवाह सोहळा आहे. तर मित्रांनो, आज नाही दिवशी तुळशी विवाह सोहळ्याच्या दिवशी बघा किती पाऊस पडतोय. तिथं तुळशीला सजावट पण केलेली आहे, पण पावसासाठी छत्री पण लावलेली आहे. माझ्या पाठी बघू शकता किती पाऊस पडतोय. म्हणजे दुपारपासून पाऊस चालू झालेला आहे, तो अजूनपर्यंत पाऊस थांबलेला नाही. आणि आता आमच्या तुळशीचं शुभ सोहळा आता चालू होणार आहे. त्या शुभ सोहळ्यासाठी आता आमच्या गावातील काही मंडळी, जे जाणकार मंडळी आता लग्न सोहळ्यासाठी येणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, पुन्हा बघा. आणि आज माझ्या गावचा तुळशी सोहळा बघा कसा वाटते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. काय किरण वर्मा करावला पण रुसलेला आहे, कारण आज पाऊसच तसा आहे. सर्व मंडळी रुमुसलीच जरा कपडे वगैरे घातलेले, पण पावसाच्या मुळे त्यांना थोडासा आनंद करता आला नाही. तुम्हीच बघा, हे बघा सर्व वराडी मंडळी करवली पण आहे, त्या आता करा घेणार आहे डोक्यावर. हा, तर मित्रांनो खूप मजा येते तुळशी विवाहासाठी. पण आज जरा पाऊस भरपूर पडतोय, त्यामुळे थोडासा वाटत नाही लग्न असं आहे तसं म्हणून. तर तिकडे आपल्या बाजूच्या घरात लग्नाचा कार्यक्रम चालू आहे. तर मित्रांनो स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो आमची तुळस बघा, हे आम्ही सजावट केली. आपल्या तुळशीचं लग्नाचं कार्यक्रम चालू होणार आहे. त्या कार्यक्रमाला गावातील माझ्या मंडळातील कार्यकर्त्यांची उपस्थिती झालेली आहे. भरपूर पाऊस पडत आहे गावात.
नवरदेवाच्या जीवा व्हायला.
<laughs>
जानवा घे ना, हे जानवा टाक्या.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोराङ्गणसंस्थितं गणपती
कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
अठराही वदना पुराण लीला भोगी स्वये पांडव तोची व्यास खरा मनी निज धरा दावी जना माधवा शुभमंगल.
भात नको नको ढोंग्यास भूलू नको, ज्याची या मरणे पतीत तरले तो ईश सोडू नको. शुभमंगल.
लग्न घटी समीपनवरा घेऊन या वाघरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा. अंता पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिला.
दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगल्बनान करणे कुर्या सदा मंगळम शुभमंगलम.
विघ्नेश्वरो विघ्न विदूरकारी निर्विघ्नकारी सकळार्थ सिद्धी विघ्नेश्वरो विघ्नहरेश पूज्यो वधूवराभ्या शुभं भवतु. सावधान देवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन सुमुहूर्त लक्ष्मीनारायण चिंतन सुलग्न उमा सावित्री चिंतन सुलग्न उमामहेश्वर चिंतन सुलग्न देवाच्या शब्दाप्रमाणे सुलग्न समीप सुलग्न.
तर मित्रांनो, आपलं आता तुळशीचं लग्न सोहळा पार पाडलेला आहे. आलेल्या सर्व पाहुणे मंडळांचं आमच्या तांडेल परिवाराकडून सतश ऋणी आभारी आहोत. तर मित्रांनो, आता आपला तुळशी विवाह संपन्न झालेला आहे आणि तो पण मेघराजाच्या हजेरीमध्ये आज आपल्या तुळशीचं लग्न सोहळा हा कार्यक्रम पार पडलेला आहे. मित्रांनो, पाऊस काय थांबायला मागत नाही, हे तुम्ही अजून बघू शकता, पाऊस पडतोय. तर मित्रांनो, खूप मजा येत असते, पण थोडंसं पावसामुळे व्यत्यय आलेला आहे आज, तरी पण तुळशी विवाह संपन्न झालेला आहे.
ताट देता तुम्ही हार घाला. हो हो शहीच्या निघो पण हा.
हो हो. इकडे ठेव करा आता.
दिवशी बी लावशी ना, दिवशी देईना.
अरे तिथं पायात पडला तुळशीच्या आता.
अरे धोतात दे खरं वाले.
नाही आहे, आता काय चंदूच्या डोकंच आहे. अरे त्याने दे.
हा.
अरे आणि आता धोती नाही ना देता, धोती धोती आणि चन्नू कल दे काय.